करायचं का आता भावांनो? उपाय नाही आता आमचा राहिला आता. आम्ही रानामध्ये अडीच वाजले आत्ता जागल करताव. आता हे पत्ती पत्ती आणली खायसाठी, पण आता वीस तर बस नाही अजिबात, अजिबात नाही राहिला ते वीस तो. तर करायचं का आता? हे साखर खाऊन दिव रात्र चालली आता आमची. आता कपाशी वल्ली होऊ नाही तिकडं आमची ही कपाशी मोडली तवापासून दिवस आमचा गेला त्या एक तार बांधण्यामध्ये. त्यामुळे आम्हाला इथं खोळ्या आणायला वेळ भेटला नाही. आता खसा दव लागू झालं झालं का नाही, नाही यासाठी वाढली ना, ढेकरा ढेकरा येते, आता बोलता येत नाही अजिबात. नाही अशी कपाशी वल्ली वल्ली होऊ नये, हात लावता तर दव दव लागते हाताला, थंडी थंडी लागते हाताले. हे बघा पाणी पाणी आहे, पाणी पाणी आहे हातामध्ये. खराब गोष्ट आहे आता, दिवस काढायला लागते. आता का करा आता, दिवस नाही काढले तर कसं करायचं? हां, रात्र रात्र आता असे जागून काढायला लागते. आता आम्हाला उद्या येतं माणसं बनवतो तर बरं तर आम्ही करायचं कसं तरी. आता झोप येऊन राहिली पण झोपायला जमत नाही. अशी आम्ही जागल आयुष्यात नाही पाहिली भावांनो, अशी जमिनीवरची जागल आयुष्यात नाही पाहिली आणि कोणाच्या नशिबात अशी येऊ नये जागल. आता नाही राव जागल करा अशी अशी आम्ही तर खायचं का? जीवन जगाचं कसं आता तुम्ही सांगा. हां, आता खरी खराब आता परिस्थिती होऊन बसली आता जीवनामध्ये. आता जायला लागते आता नगद तिले. आता हे तेवढ्या ते बसायला पान नाही पडत आहे. हां, इथं सापं किटकं येत आहे, पान नाही पडला म्हणून जमलं. पाणी आला जर तर आम्ही इथं जाऊ शकत नाही बाबा. गोळ आला भावांनो, पाहिले माया गोळ आला पा पाहिले. थंड थंड वातावरण आहे, काय करते गोळा आला पाहिले असं करून त्यात आता किदा होते आता भावांनो. आता जाऊ दे गोळा, आता जाऊ दे, आता का करते आता. आता उपाय नाही झाला भावांनो, आता करायचं का आता सांगा तुम्ही. आता आम्हाला पटून नाही झालं आता. खराब गोष्ट आहे आता भावांनो, आता लई खराब गोष्ट होऊन बसली. आता तुमच्याच भविष्यावर आता आमचं जीवन आहे आता भावांनो. आम्हाला द्या काही, नंबर सांगतो कसे आम्हाला चारशे पाचशे रुपये द्या, हजार रुपये द्या. तुमचे पैसे म्हणजे ना आम्हाला आता आता आमचं चॅनल खूप चालत नाही. तुम्ही काय एक दोन लोकं देता हो बा, आमचे लाखो रुपये जमवतो, तसं काहीच नाही. जेवढे आहे तेवढे आमचे द्या, हजार पाचशे पंधराशे झाले झाले तेवढे आमच्या कामाचे जीवनामध्ये. आम्हाला तसा होते आधार जीवनामध्ये. आता नाही देवा म्हण म्हणलं तुम्हाला मागे मागावं म्हटलं, मागून नाही तसं पाहिलं होतं. आता हा उपाय नाही, आता कंडिशन तशी आली आमची. आता का करते आता? हां, नाही मागले तुम्हाला तर आम्ही उपाशी मरू शकतो. आम्ही अं, जेवण कसं जगाचं? हां, आम्ही आत्महत्या करू का मग आपलं काही पिऊन, विष पिऊन? सांगा तुम्ही आता गोष्ट आता. हां, खराब गोष्ट होऊन बसली आमची. अशी काळ आयुष्यात नाही पाहिला. पंचवीस पंचवीस डुकर येऊन पडते आणि अंगावर ये- येते, पराठ्या मोडमाळ करते. कसं जेवण.